असे फोटो कुठे घेतले पब्लिकला जरा समाधान वाटतं की नाही, आपण दिसतो बा मोबाईलवर बरोबर. पण हे काम चांगलं करायला तुम्ही करा.
घरचे लोक पाहतात, आहो तुम्ही दिसते हो आम्हाला, तुम्ही आंदोलन
मग नाही तर कुठे गेले नाही फिरायला.
काल फोन आला या
काय मग करायची का कविता सुरू परत? सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्याची ताकद- सगळ्याची साथ असेल तर आणखी मजा येईल. ठीक आहे, ठीक आहे, मग करतो सुरू. शिंदे मामा शिंदे मामा लपलास का, निवडणुका झाल्या आता लपलास का, मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. शिंदे मामा शिंदे मामा लपलास का. निवडणुकांमध्ये खोट्या घोषणा, सहा महिन्याच्या तुझ्या योजना. निवडणुकांमध्ये खोट्या घोषणा, सहा महिन्यांच्या तुझ्या योजना. दिलेलं वचन विसरलास का, दिलेलं वचन विसरलास का, की खुर्चीत बसुनी झोपलास का, की खुर्चीत बसुनी झोपलास का. फडणवीस मामा फडणवीस मामा लपलास का, निवडणुका झाल्या आता लपलास का. मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. भाऊ बिचारा रडत असे, साहेबांचा पारा चढत असे. भाऊ बिचारा रडत असे, साहेबांचा पारा चढत असे. असाच बसुनी राहशील का, हे खुर्चीचा मेवा खाशील का, हे खुर्चीचा मेवा खाशील का. अजित मामा अजित मामा लपलास का, निवडणुका झाल्या आता लपलास का. मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. युवक बेचारे बेरोजगार झाले, सर्टिफिकेटच्या माझ्या विमान झाले. युवक बेचारे बेरोजगार झाले, सर्टिफिकेटच्या माझ्या विमान झाले. कायम रोजगार देशील का, अरे कायम रोजगार देशील का, अरे असाच आंदोलनात फसशील का, की असाच आंदोलनात फसशील का.
मंगल मामा मंगल मामा लपलास का, निवडणुका झाल्या आता लपलास का, मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. कुठल्या जिल्ह्याची टीम आहे?
विचारा ना द्यायला कुठल्या जिल्ह्याची टीम आहे.
कुठल्या जिल्ह्याची? बघा, आपण जे व्हिडिओ टाकत आहोत त्या व्हिडिओला म्हणजे प्रत्युत्तर भेटत आहेत आणि जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी आपल्या आंदोलनात सहभागी होत आहेत. तर सगळ्यांचे मी आपल्या आंदोलनाच्या वतीने सगळ्यांचे स्वागत करतो.
कोणत्या गावची टीम आहे? कोणत्या जिल्ह्याची? वर्धा जिल्हा टोटल. आ वर्धा जिल्हा आणि समुद्रपूर पूर तहसील तालुका असं असं वर्धा जिल्ह्याची टीम इथं आलेली आहे. त्यांचं एकदा चांगल्या टाळ्यांनी स्वागत करा सगळ्यांनी. आणि मेन म्हणजे ते एका शिस्तीत आले, दोन दोनच्या लाईनीत करून.